नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे बघा. आज क्लीन शेव केलंय, त्यामुळे नाही का आज भरपूर शिव्या भेटणार असं वाटतं. मग ते चहा पीत पीत नाही का थोडेसे शिव्या ऐकत होते, ते तुम्हाला दाखवू शकत नाही, ऐकू शकत नाही, समजून जा कशा शिव्या असतात. मग माझी आई मला आज एवढ्या शिव्या देते आणि आज लेकरं बी नाही म्हणून एकदम शांत वाटत. मग आपला डबा उचलला आणि डायरेक्ट दुकानात निघालो, कारण पप्पा बी पुढे गेलते आणि आज एकटाच चालू होतं. पण तुम्हाला माहिती आहे दुकानात गेल्या मला शिव्या भेटत्या. तसंच आपल्या गाडीपाशी गेलो, मस्तपैकी आपली गाडी एकदम चकाचक साफ केली आणि डायरेक्ट सेल्फ मारला नाही डायरेक्ट. आणि तेव्हा वॉचमॅन बी माझ्याकडे बघून हसतोय, आज सगळेच बघून हसते. तेव्हा ही गाडी एक अशी मध्ये आली ना, मागं पुढे बघत नाही, डायरेक्ट घुसते. तसं गेलं की पुढं बघा जी सी बी एकाच जागी काय काम करते मला बी माहीत नाही, काय कळतं नाही काय नाही. अख्ख्या रोडची बघा कशी वाट लावली, एवढे गड्डे बिड्डे झालेत ना, काय सांगावं तुम्हाला. तसंच थोडंसं पुढं गेलं की नाही का माझा एक मित्र भेटला, तो म्हणला थांब मला नाही का पुढे येऊन दे. मग त्याला बी पिकअप केलं मस्तपैकी आणि तसा डायरेक्ट निघालो बघा. आणि वातावरण बी एवढं गार गार लागत होतं आणि दाढी केली म्हणून नाही का सगळे माझ्या तोंडाकडे बघत होते, जेवढे ओळखीचे आहेत ना ते माझ्याकडे बघून हसत होते. मला बी हसू येत होतं, पण काय करा. मग गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याला म्हणलं थांब इथंच उतरतो आता, मला जाऊन दे पुढं. मग तसाच आपल्या एरियामध्ये पोच एरियामध्ये पोहोचलं की बाबा क्लीन शेव बघून ना तर असे हसायला लागले ना माझ्यावर, काय सांगा आपण काय करा, जाऊन द्या, आपल्याच भल्यासाठी असतं ना सगळं. तर मग आपली गाडी लावली तिथं पप्पाने मशीन साफ केल्या. मशीन साफ करता करता पण नाही का पप्पाच्या शिव्याच ऐकत होतं. वडापाव आणला नाश्त्याला ना, वडापाव खाता खाता सुद्धा पप्पाच्या शिव्या, काय दिसतं मिशा तरी ठेवायला पाहिजे होते, असे तसे बोलत होते, भरपूर काय बोलले. पण म्हणलं मला खाजत होतं, पण नाही मिशा तरी ठेवायला पाहिजे होते. असे पप्पांनी मला भरपूर शिव्या दिल्या. मग पप्पांनी आम्हाला पेरू खायला आणले, मस्तपैकी पेरू खात बसलो बघा. एकदम मस्त पेरू होता, एकदम जबरदस्तपणे. पण पेरूसोबत आज शिव्या बी भरपूर खायला भेटले होते. विचार करा तुम्ही, इतक्या शिव्या खाल्ल्या, क्लीन शेवमुळे भरपूर खाल्ल्या मस्तपैकी. मग आपल्या कामाला सुरुवात केली बघा. आता काम यायला लागलं, मग देवाचा आशीर्वाद घेतला आणि मग कामाला सुरुवात केली. मग काम एक वाजेपर्यंत होतं, मग एक वाजता जेवण करून डायरेक्ट झोपलो तर डायरेक्ट चार वाजता चहाच मागवला बघा. डायरेक्ट चहा पिलो की मग नाही का डायरेक्ट जोशमध्ये एकदम कामाला सुरुवात केली. एवढं काम केलं ना भरपूर. मग थोडंसं काम ढिलं झालं बघा, असं म्हणजे कमी झालं. मग थोडासा आराम केला. मग माझ्या मित्राकडे गेलो बघा. मित्र कसे मोबाईलमध्ये उंगल्या करते जे ते सगळे नाही का आपापल्या मोबाईलमध्ये मस्तपैकी थोड्याशा गप्पा झाल्या. तर गप्पा झाल्या की मग काम आलं, मग काम करायला लागलो दुकानात. मग कामाला जोर पकडला, असा पकडला की मग काय दहा वाजेपर्यंत काय आरामच नाही. मस्तपैकी दहा वाजेपर्यंत सगळं काम संपवलं. आज सगळं काम संपलं आणि डायरेक्ट नाही का म्हटलं आज आपल्या पार्सलला आणायचं आहे ना, पार्सल आणायचं आणि डायरेक्ट घरी जायचं, कारण पार्सल आणल्याशिवाय शर्ट नाही. मग तसंच आपलं दुकान बंद केलं की डायरेक्ट नाही का एका टेलरचं एक शर्ट द्यायचं होतं ना, ते शर्ट द्यायला गेलं बघा. तेवढंसं त्या टेलरपाशी थांबलं की त्यांचं शर्ट दिलं आणि ते बघा इथं या असे कारागीर लोक नाही का गप्पा मारीत बसले होते ना, काय सांगा तुम्हाला. या टेलरच्या इथं लय इकडच्या तिकडच्या गप्पा चालल्या माझ्यासोबत, नाही का मजा मस्ती चालत होती. मग मी पण त्यांच्यासोबत मस्तपैकी मजा केली बघा, एकदम एन्जॉयफुल, एकदम मजा आली आज. आणि तसाच मग नाही का मी नाही का आपल्या पार्सलला नाही चाललो आहे. मग गाडी अशी बंगाट पळवली ना, काय सांगा तुम्हाला, एकदम बंगाट. आणि तसंच आपलं पार्सल घेतलं आणि डायरेक्ट घरी निघालो बघा. आणि ह्या काय पुढं नाही काही गाडी नाही का बराबर निघत नव्हती नाही का, त्याला म्हणलं काढ बाबा. आणि हे काही आपलं पार्सल नाही का असं गार लागत होतं ना, थंडी वाजत होती एकदम. मग आम्ही नाही का आमच्या बिल्डिंगमध्ये पोचलो, मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं आणि आज आपली व्हिडिओ.